नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो केम गावात. केम गावात म्हणजे असं वस्तीवरच आहे जरासं. टोटल पत्र्यात शेड आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही इकडं. ह्या अशा प्रकारे पत्र्यात शेड आहे. इकडं राहिलेत अजून, इकडल्या साईडला पत्र मारायला राहिलेत. इकडलं खोली पूर्ण झाली म्हणून त्यांनी आपल्याला सिलिंग करायसाठी आणि पार्टिकल बोर्ड मारायसाठी बोलून घेतलेला आहे. तर आपलं पार्टिकल बोर्ड मारून झालेलं आहे. जी आतून जी साईडनं पत्रा आहे गरम होऊन हीट मेंटेन व्हावी त्यासाठी आपण साईडनं पार्टिकल बोर्ड मारलेला आहे टोटल. तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो, बघा तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. आपल्या व्हिडिओला शेअर करा, लिंक लाईक करत जावा, आवडल्यास नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या. तुम्हाला दाखवतो आता पूर्ण लुक कसा काय आला आहे आतमध्ये. ही साईडनं पार्टिकल बोर्ड मारलेला आहे, टोटल पार्टिकल बोर्ड पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवतो तुम्हाला. बघा मित्रांनो, काय अशा प्रकारे लुक आलेला आहे पत्र्याच्या खोलीला. साईडनं पार्टिकल बोर्ड मारला आहे टोटल. बघा इथं मध्ये पत्रा आहे, पलीकडे एक रूम आहे. तर ह्या इथं पत्राच मारला ना, डायरेक्ट पार्टिकल बोर्ड मारलेला आहे इथं आपण. ही कलर चेंज मिळाला नाही त्यामुळे वेगळ्या कलरचं मारलेलं ह्या साईडला, ह्या साईडला वेगळ्या प्रकारचं आहे. बघा तीन साईड एकसारखे आहेत आणि एक साईड वेगळी आहे. तर ह्याच्यात आता आपण सिलिंग पण करणार आहे. वरी सिलिंगचं काम राहिलेलं आहे आपलं, सिलिंग करायचं आहे. सिलिंग झाल्यावर बघा कसं काय वाटतं, एकदम झकास पैकी कसं काय आलाय लोक पत्र्याला, एकदम बांधकामासारखी खोली दिसते मित्रांनो. तर आता वरचं सिलिंग झाल्याच्या नंतर तुम्हाला तुम्हाला बघू दाखवतो व्हिडिओ कसं काय पूर्ण बघा तुम्ही कसं काय आलाय लुक. तर मित्रांनो आपल्या कमीत कमी पत्र्याची आता ह्या मालकाने आपल्याला शेड मारण्यापासून आपल्याला फोन करतायत किती हाईट पाहिजे, किती उंची पाहिजे उतारा गेल्या साईडला, इकडल्या साईडला किती हाईट पाहिजे. तर आता ह्यांचं साधारणतः आठ फुटाच्या आठ साडेआठ फुटाच्या हाईटवर घेतलेलं आहे. साईडने ह्यांनी कर्टिंग बसवलेलं आहे खालून फडचीची. तर आठ साडेआठ फुटाच्या हिशोबावर मग साधारणतः नऊ फूट हाईट ठेवलेली आहे त्यांनी पत्र्याची. नऊ फूट हाईट उतारा गेल्या साईडला आणि इकडं साडेनऊ फूट हाईट आहे. तर बघा तुम्ही दिसतंय पूर्ण व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आपल्या घराची पूर्ण शेडची हाईट फडचीपासून साधारणतः नऊ फूट तरी पाहिजे हाईट, नऊ फूट हाईट पाहिजे उतारा गेल्या साईडला. आणि कमीत कमी इकडल्या साईडला दहा फूट हाईट पाहिजे, एक फूट तरी जास्त पाहिजे कमीत कमी, उतार जास्त असावा जेणेकरून पत्रे घाम्या जात नाहीत. आपले कोटिंगचं पत्रे असल्यामुळे काय होतं घाम्याचं बघा तुम्ही. आणि उतार जास्त दिला की ते घाम्यातलेलं पाणी निघून जाते हे उतारा गेल्या साईडला. तर बघू शकता तुम्ही साधारणतः अशा प्रकारे झालेला आहे हे लुक आता. आणि सा शक्यतो नऊ फूट हाईट ठेवत जाऊ आपण पत्र्याची उतारा गेल्या साईडला, जेणेकरून आपला जरी वरचा फॅन जरी बसवायचा झाला परत तर फॅन बसवता आला पाहिजे, वरनं हाताला लागला नाही पाहिजे, अशा हिशोबात झालं पाहिजे.
आता साधारणतः आता इथून आपण सिलिंग करणार आहे. तर सिलिंग आहे ते आता आठ फुटावरती येणार आहे सिलिंग. हाईट पत्र्याची नऊ फूट आहे, तर आपली सिलिंगची हाईट आठ फुटच येणार आहे, कारण मालकाचं म्हणणं आहे आठ फूट आहे. आठ फुटाला साधारणतः एक दोन तीन इंच वाल्याचं सव्वा आठ फूट होतं इकडून, आणि इकडून साधारणतः सव्वा आठ फुटाचं हे होतं आहे, अंतर होतं आहे, म्हणजे जेणेकरून आपला फॅन हाताला येणार नाही. बघू शकता तुम्ही इकडून त्या प्लायवूडपासून आपण साधारणतः सहा इंच फॅन खाली येतो, जेणेकरून हाताला येत नाही. बघा बघू शकता तुम्ही, हाताला पण काही येत नाही फॅन, वरचा फॅन लावता येतो, जेणेकरून आपल्या हाताला हाईट कमी असलं तर उपयोग नाही त्या पत्र्याच्या खोलीचा. जेणेकरून बरेच जणांचा फोन येतात की आपली पत्र्याच्या रूमची हाईट आठ फूट आहे, साडे साडेसात फूट आहे. मग काय होतं, वरचा फॅन लावता येत नाही. सिलिंग होते पण त्याला वरचा फॅन लावता येत नाही. मग फॅन जर लावला तर हाताला लागू शकतो, त्यामुळं रिस्क आहे थोडी. बघू शकता तुम्ही. चला तर मित्रांनो, सिलिंग झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो पूर्ण हे. मित्रांनो आपलं काम इथलं झालेलं आहे फायनल. बघा आता आपण पूर्ण केलेलं आहे या पत्र्या शेडचं. बघा शेड तुम्ही बघू शकता कशा प्रकारे पाठीमागं शेड ही शेड आहे असं पत्र्याचं त्यांनी ए सीचं नियोजन केलेलं आहे एका रूममध्ये. साईडनं पार्टिकल बोर्ड मारलेला आहे. आता आपलं काम झालेलं आहे final. P O P particle बोर्डचं समजा ओके झालेलं आहे. आता ई सीच बसवायचा राहिलेला आहे आतमध्ये. बघा आता बघा ही पार्टिकल बोर्ड खाली दिसते तुम्हाला, ही पार्टिकल बोर्ड मारलेला आहे ह्याला. पूर्ण पत्र्या शेडचा लुक असा आहे बघा. ही पत्र्या शेड आहे पूर्ण टोटल. इकडे समोर राहिले तर मारायचं अजून इकडं ह्या बाजूला. तर बघा अशा प्रकारे पत्र्याचं शेड आहे. मला पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवतो. गायांच्या इकडे हे येतं काय म्हणते त्याला, हा कोंड्या येत्या गायांसाठी. तरी शेतकऱ्याचं फार्म हाऊसच म्हणायचं थोडक्यात. इकडे ट्रॅक्टर वगैरे लावलेला आहे बघा इकडे पूर्ण शेड शेतकऱ्याचं फार्म हाऊस. हाऊसाला मोल नाही, शेतकऱ्याने करावं काय करायला ते. बघा बंगल्यासारखा लोक आतमधनं केलेलं आहे. बंगल्याची खोली जशी असते तशा प्रकारे खोलीला रूप दिलेलं आहे. आता हो काही पूर्ण इकडं अर्ध राहिलेलं आहे इकडल्या साईडचं शेड. तर आता ह्याच्यात ई सीचं नियोजन आहे इकडल्या रूममध्ये. आपण पी ओ पी केली फायनल, तुम्हाला दाखवतो बघा इकडं या साईडला रूम झालेलं आहे कंप्लीट. वरल्या साईडनं पी ओ पी केलेले आपण, ceiling two by two ceiling केलेले आहे. पत्रा आहे टोटल, साईडनं पण पत्रा आहे, वरून पण पत्रा आहे. तर टोटल झालेलं आहे आता आपलं काम फायनल. बघा कसं काय वाटतंय जकास कमेंटमध्ये सांगा. हे आपण आता केम गावामध्ये केले तळेकर यांचं केममधलं काम आहे आपलं. ही टोटल खाली स्टाईल फडचे टाकलेले आहे, पार्टिकल बोर्ड शिल्लक आहे इथं. तर ही साईडनं तीन बाजू एक साईड एकसारख्या कलरमध्ये घेतले आणि एक बाजू कॉपी कलरमध्ये घेतलेली आहे इकडं. बघू शकता तुम्ही केममध्ये केलेलं आहे आपण पत्र्याचं शेडचं काम केलेलं आहे फायनल टोटल. कसं काय वाटतं सिलिंग. आता इकडे ए सी ई सी बसवायचं राहिलं फक्त ह्याच्यात. ए सी बसवला की ओकेच झालं खोली. हां, लाईटीचं कनेक्शन पण द्यायचं राहिलं आहे, वायरिंग सोडलेलं आहे हो का.
वायरिंग चाललेली आहे. फक्त आता बल्ब जोडायचे राहिलेत. तर झालेलं आहे काम ओकेमध्ये. सांगा कमेंटमध्ये कसं काय वाटलं. तर आपल्याला पण करायचं असेल तर पत्र्याची साधारणतः हाईट आता इथल्या शेतकऱ्याने आपल्याला पहिले शेड मारण्यापासून फोन केले तर आपल्याला कसं मारायचं काय मारायचं टोटल स्ट्रक्चर, त्यासाठी आपल्याला पहिल्यापासून फोन केला होता. त्यांनी आपल्या पाहिजे तसं शेड मारलं, अँगलचं सपोर्ट पाहिजे तसं घेतलं, पाहिजे त्या पद्धतीनं आपलं काम मनाजोगं झालेलं आहे. वरचं सपोर्ट ही चांगलं दणकट झालेलं आहे, त्यामुळं काही टेन्शन नाही. पत्र्याचं शेड एकदम मजबूत झालेलं आहे. हाईट साधारणतः नऊ फूट ठेवायचे उताराखाली साईडला आणि हाईटला एक दहा फूट, नऊ द नऊ उताराखाली साईड नऊ आणि उंचीखाली साईड दहा, अशा पद्धतीनं मारायचं आहे शेड. चला तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.